मुख्यमंत्रीपदासाठी कोणाला मिळणार संधी? आगामी विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री चेहरा कोण होणार याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागून आहे. तर काही दिवसापूर्वी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा ठरवण्यात यावा असे म्हटले होते. अर्थात उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करा अशी त्यांची भूमिका होती. दोन हजार एकोणीसमध्ये मविआने उद्धव यांच्याकडे मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी दिली होती आणि उद्धव यांनी देखील जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडली होती. तर दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नावाची देखील मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यासाठी चर्चा होत आहे. लोकसभा निवडणुकीत पक्षाला तेरा खासदार देणारे पटोले यांना आगामी विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून रिटर्न गिफ्ट मिळणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. राज्याच्या राजकारणात आज देखील ज्येष्ठ नेते शरद पवारच किंग असल्याचं लोकसभा निवडणुकीत दिसून आलं. त्यामुळे त्यांच्यासाठी विधानसभा निवडणूक काही नवीन नाही. यावेळी देखील पवार जास्तीत जास्त जागा जिंकून पुन्हा एकदा आपले वर्चस्व सिद्ध करण्याचा प्रयत्न करणार हे मात्र निश्चित आहे. आणि यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसकडून जयंत पाटील यांना मुख्यमंत्रीपदासाठी संधी मिळू शकते.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.